नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. चला तर झटपट आज काय बनवले बघू. तर मंडळी, आज मी झटपट बनवले बनवलेत व्हेज नूडल्स, जे की मी पूर्णपणे अगदी घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. घरच्या साहित्य जे उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये बनवलेले आहेत. चला तर मग सुरुवात करू. सुरुवातीला मी काय घेतले, तेल घेतले. तेल टाकू टाकल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण हे लसूण आणि आलं बारीक चिरून टाकलेलं आहे. हे आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. चायनीज पदार्थामध्ये भरपूरदा असं कच्चे कच्चेच पदार्थ असतात जे दाताला करकर लागतात. तर मग मस्तपैकी ते आपलं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर सगळे पदार्थ टाकले. त्याच्यामध्ये कांदा टाकला, टमाटे टोमॅटो टाकला. इवन मी घरचे घरगुती पद्धतीने असल्यामुळे त्यात कोथिंबीर पण टाकलेली आहे. थोडा कांद्याची पात टाकलेली आहे. हे मस्तपैकी हलवून घ्यायचं. थोडासा मसाला त्याच्यामुळे टाकायचा आणि त्याच्यानंतर जो आपण नूडल्स आहेत ते बॉईल करून घेतलेले ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचं छान एकदम. दोन चमचे घ्यायचे, दोन चमच्याने त्यां त्याला मस्तपैकी हल हलवायचं आणि हे आपले असे नूडल्स तयार होतात. वरनं कांद्याची जी पात असते ती टाकायची आणि हे थोडेसे आणि मोठ्या गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपले चमचमीत मस्तपैकी घरगुती पद्धतीने बनवलेले व्हेज हक्का नूडल्स तयार आहेत. चला तर मंडळी, पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीसाठी रुपाली लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा पटापट आणि लाईक करायला विसरू नका.